आधी निर्णय घेऊन लगेच पलटी मारणे हा आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा स्वभाव झालाय की काय असं बोलायची वेळ आली आहे. कारण आता ट्रम्प यांनी टॅरिफबाबत पुन्हा एक नवा निर्णय घेतलेला आहे. मागील काही दिवसांपासून अमेरिकेमध्ये महागाई वाढताना दिसतीये आणि ही महागाई मोठ्या प्रमाणात वाढली आहे. महागाई कमी करण्याचं आव्हान आता ट्रम्प यांच्यापुढे आहे आणि महागाई कमी करण्यासाठी ट्रम्प सरकारनं प्रयत्न देखील सुरू केलेले आहेत. आता टॅरिफ घटवण्यास ट्रम्प सरकारनं सुरुवात केलेली आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जीवनावश्यक वस्तूंवरील टॅरिफ कमी केले आहेत. कॉफी, टोमॅटो, केळी आणि गोमांस यासह 200हून अधिक अन्नपदार्थांना व्यापक कर आकारणीतून सूट देणारा एक कार्यकारी आदेश त्यांनी त्यावर स्वाक्षरी केली. अन्न आयातीवरील हे जे इम्पोर्टवरील जे कर आहेत ते कमी करण्याच्या ट्रम्प प्रशासनाच्या निर्णयामुळे भारताला देखील त्याचा काही फायदा होऊ शकतो. तर काय फायदा होऊ शकतो भारताला? भारताच्या आंबा, डाळिंब आणि चहा निर्यातीला फायदा होऊ शकतो. काही दिवसांपूर्वी त्यांनी जेनेरिक औषधांवरील कर देखील कमी केले होते आणि ते उठवले होते. भारत हा आपल्याला माहिती असेल जेनेरिक औषधांचा सुमारे 47% पुरवठा अमेरिकेला करतो, मोठा एक्सपोर्टर आहे. ट्रम्प यांनी भारतातून होणाऱ्या आयातीवर 25% परस्पर शुल्क लादलेले आहे आणि रशियन तेलाच्या खरेदीवर अतिरिक्त 25% शुल्क त्यांनी लावलेले आहे. आता महागाई नियंत्रित करण्यासाठी ट्रम्प यांनी यापूर्वीही जेनेरिक औषधांना शुल्कातून सूट दिलेली होती. आता ट्रम्प यांच्या या निर्णयानं अमेरिकेमध्ये जी महागाईची समस्या आहे ती कमी होते की नाही याबाबत आता माहिती येईलच पुढे. मात्र भारताचा मात्र यात फायदा होणार आहे हे नक्की. टॅरिफबाबतच्या मिळालेली ही जी सूट आहे ती भारतीय शेअर बाजारावर काय परिणाम टाकते किंवा टाकू शकते का, यावर तुमचं मत काय हे कमेंटमध्ये नक्की सांगा.